नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्याची मैत्रीण ही काव्याला भेटण्यासाठी घरी आलेली असते आणि त्या दोघीजणी रूममध्ये बसून गप्पा मारत असतात आणि काव्या ही तिला सांगत असते, पार्थ हे केवळ माझे रूम पार्टनर आहेत, त्या व्यतिरिक्त आमच्यामध्ये कुठलेही संबंध नाहीत व दुसरं नातं देखील नाही. तेव्हा तिची मैत्रीण बोलते, रूम पार्टनरला लाईफ पार्टनर बनवायला जास्त वेळ नाही लागत. तेव्हा काव्याही तिला उत्तर देते, त्या अगोदर पीस सेशन चालू होऊ दे, त्यानंतर मी कॅन्सलर काय म्हणते ते बघूया आणि त्यानंतर पाच काय करायचं मी ठरवेल. तर तिकडे आपण पाहतो कॅन्सलर हा कॅन्सलर ही पिहूला वेगवेगळे प्रश्न विचारत असते आणि तिचे आपण रॅबिट फायर खेळूया असं म्हणते आणि ती तिला प्रश्न विचारू लागते, तुझी बेस्ट फ्रेंड कोण आहे? तिच्या बेस्ट फ्रेंडचं मग ती नाव पिहू नाव सांगते. असे अनेक प्रश्न विचारत ती तिला विचारते सिक्रेट, आणि सिक्रेट म्हटल्यानंतर पिहू ही लगेचच नंदिनीचं नाव घेते आणि कॅन्सलर विचारते सिक्रेट नंदिनीचे काय सिक्रेट आहे? आणि तेव्हा पिहूला हा खूपच त्रास व्हायला लागतो. तर तिकडे आपण पाहतो नंदिनी आणि जीवा हे देवाकडे प्रार्थना करत असतात की नंदिनी ही देवाकडे प्रार्थना करते पिहूचे आजचे कॅन्सलर सोबतचे सर्व सेशन पार पडू देत आणि तिच्या मनामध्ये जी काय भीती आहे ती लगेच दूर होऊ दे. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये पिहू ही कॅन्सलरलाच नंदिनीच्या विषयीचे सिक्रेट सांगणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.